Eknath shinde आणि अजित पवार यांना भाजपने नक्की सोबत का घेतलं? खरं कारण आलं समोर. सोशल इंजिनिअरिंगसोबतच पॉलिटिकल इंजिनिअरिंगचा फंडा महाराष्ट्रात वापरण्याचा निर्णय भारतीय जनता पक्षाने घेतला आहे. भाजपची मतांची टक्केवारी 35 ते 38 टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे. ही टक्केवारी Eknath shinde आणि अजित पवार यांच्या मदतीने 50 टक्क्यांपर्यंत नेण्याची योजना भाजपने आखली आहे. अजित पवार गट आणि Eknath shinde गट या दोन्ही पक्षांची 5 ते 5% मते मिळवण्याची योजना भाजपकडून आखण्यात आली आहे. तसे झाले तर भाजपची एकूण टक्केवारी 50 टक्क्यांपर्यंत जाईल. राज्यातील 45 ते 46 जागा जिंकण्याची व्यूहरचना भाजपने आखली आहे. त्यासाठी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या चमूतील विश्वासू नेते आमदार श्रीकांत भारतीय हे महाविजय 2024 या अभियानाची आखणी करत आहेत. यासाठी प्रत्येक तालुक्यात संपर्क यंत्रणा आणि कनेक्ट रूम अशी रचना करण्यात येईल. शनिवारी ता. 16 महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या भाजप पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्षांची बैठक नागपुरात होणार आहे. या बैठकीत आमदार, खासदार उपस्थित नसतील. नवे चेहरे आणि संघटनात्मक बांधणी असे या रचनेचे स्वरूप असेल. फडणवीसांची यात्रा. 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा संपल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्रव्यापी यात्रा सुरू होईल. लोकसभेतील 2 किंवा 3 मतदारसंघांसाठी एक सभा असे आयोजन केले जाणार आहे. मुंडे, तावडे सक्रिय. शनिवारी नागपुरात पंकजा मुंडे दाखल होणार असून त्या बैठकीला संबोधित करतील. नाराजी दूर ठेवत त्यांनी ओबीसी मतांचे नियोजन करणे मान्य केले आहे, असे समजते. विनोद तावडे यांनीही राज्यात लक्ष घालणे सुरू केले आहे. ते राजस्थानचा तसेच देशातला अनुभव सांगत बांधणीची सूत्रे सांगतील. केंद्रीय मंत्री नितीन गडकरीही या मेळाव्याला संबोधित करतील.